पैकी आवरले, आता जाते मी कॉलेजला. मस्तपैकी हे बघा, अशी घेतली मी बॅग. नंतर तुम्हाला सांगायचं, असा घेतला टिफिन, घेतली बॉटल भरून. आता मस्तपैकी कोण आहे सनस्क्रीन लावते, उन्हापासून काळं होण्यापासून बचाव होतो ना. हम्म अशी घेते, लावते. आता घेते फेअर लवली. कसं असतं, अशी फिरवून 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 अशी लावली ना मस्तपैकी तुम्हाला सांगायचं कॉलेजमधली पोरं लाईन मारतात, कळलं का? अशी तुम्हाला सांगायचं गोरी होण्यासाठी अशी लावते बघा, अशी अशी फिरवून अशी मस्तपैकी गोरी होण्यासाठी अशी फेअर लवली लावायची आणि त्याच्यानंतर लावायची पावडर, पॉन्ड्स पावडर लावायची, पॉन्ड्स पावडर ब्रँड आहे ब्रँड. अशी लावायची, असा फुफुटासारखी पीठ लावल्यासारखी बक्कळ लावायची, बक्कळ अशी मस्तपैकी मेकअप करायचा असा. अशी मस्तपैकी तुम्हाला सांगायचं, अशी घ्यायची लाली, अगो बाई संपल्या वय, अशी घ्यायची बोटानं मस्तपैकी लावायची, लाल लाल होट करायचे आणि मस्तपैकी असं मेकअप बिकअप करून जायचं कॉलेजला. आता पेन्सिल बी संपल्या. आता ही लहान बाळाचं काजळ असं घ्यायचं बघा, असं तुम्हाला सांगायचं घ्यायचं असं बोटानं आणि तुम्हाला सांगायचं डोळ्यामध्ये असं घ्यायचं आणि खसा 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 तुम्हाला सांगायचं डोळ्याच्या आत घालते बघा मी कशी बघा आता काजळ. हा असं केलं. आता तुम्हाला सांगायचं मस्तपैकी हेअर करते, हम्म असं मस्तपैकी फुगा पाडते, असं तुम्हाला सांगायचं असं करते, फुगा पाडते, असं मस्तपैकी आकडा पाडते बघा. आणि असं तुम्हाला सांगायचं असं मस्तपैकी मेकअप केला. आता तुम्हाला सांगायचं अजून राहिला की अजून एक गोष्ट राहिली, असं मस्तपैकी तुम्हाला सांगायचं घेते मी आता गॉगल आणि असं गॉगल लावते बघा. आणि तुम्हाला सांगायचं अशी टुकुक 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 घेते मी पर्स, ही बॅग बॅग घ्यावी लागेल ना, पर्स कशाला उगाच बाजारात जाताना पर्स घेतात, कॉलेजला जायला अशी बॅग घेते, अशी मस्तपैकी बॅग घेते आणि जाते शायनिंग मारत. चला कॉलेजला. झाला ना मस्तपैकी मेकअप, कॉलेज स्टुडंट सारखी अशी नॉर्मल नॉर्मल अशी मस्तपैकी अशी जाते ना खाली मान घालून. बाय.